वेंगुर्ला तालुक्यातील आडेली जिल्हा मतदारसंघात उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेला मनीष दळवी यांनी मोठं खिंडार पाडल्यानं ठाकरे सेनेला मोठा धक्का बसलाय. या मतदारसंघातील आडेली, दाभोली, वायंगणे या गावांमधील ठाकरे सेनेचे सरपंच तसेच या गावातील बूथ प्रमुख यांच्यासह शेकडो कार्यकर्त्यांनी जिल्ह्याचे पालकमंत्री नितेश राणे यांच्या उपस्थितीत भाजपमध्ये प्रवेश केलाय.
दत्तारू दुतोंडकर, वायंगणी सरपंच, आनंद बाबू दाभोलकर, दिनेश नांदोसकर, वायंगणी ग्रामपंचायत सदस्य, विद्या विवेक कांबळी, अमित अरुण कामत, वायंगणी उपशाखा प्रमुख, हर्षल सातार्डेकर, युवा सेना विभाग प्रमुख, वायंगणी, आकांक्षा दाभोलकर, माजी ग्रामपंचायत सदस्य, वायंगणी, सुनील राजाराम सावंत, माजी शाखा प्रमुख, वायंगणी, कामत, उपप्रमुख, बूथ प्रमुख, प्रभाग दोन, करण दीपक कांबळी, पोलिंग एजंट प्रमुख, आशुतोष दाभोलकर, युवा सेना सोशल मीडिया, वायंगणी, बाबा पेडणेकर, दापोली शाखा प्रमुख, योगेश करगुटकर, दापोली उपशाखा प्रमुख, सारिका हळदणकर, महिला, दुतोंडकर, रिया दुतोंडकर, सारिका हळदणकर, प्रकाश सागवेकर, शाखा प्रमुख, स्नेहा बोवले.